नाही करीते ना मी पोळ्या, माझं एवढं नाही दुखू राहिलं. तुम्ही सोन्या बिण्याला घ्या आणि त्याला ना दूध पाजा जा, माझं एवढं नाही दुखू राहिलं. खाली मी गोळी करीते मी पोळ्या, जा तुम्ही सोन्याला घेऊन जा. खाल्लं गोळ्या आणि बस मग घे करून एवढ्या पोळ्या घे लाटून. चल छान आहे, मी तुला दूध देते, चल गिलासमध्ये दूध देते. हा चल आपण तिकडे बसू. अगं बाई ग लय चक्कर येऊ राहिली ग मला. अगं बाई लय चक्कर येऊ राहिली, लय चक्कर येऊ राहिली, लय फिरू राहिले मला. आ, आ. अगं बाई शीतलला काय झालं? शीतल चक्कर येऊन पडली काय? अयो मला आधी जाऊन सांगावं लागेल सासूबाईला शीतल चक्कर येऊन पडली म्हणून. आता बाई पटकन हा जाऊन सांगते आईला, म्हणजे तिला दवाखान्यात नेते आणि ती डायरेक्ट चक्कर येऊनच पडली. धरा आता पाणी घे बरं, तिच्या तोंडावर थोडं पाणी मारिते मी, म्हणजे ती सुधीवर येईन. आई धरा आणलं पाणी मी, मारा बरं तिच्या तोंडावर. शीतल, हे शीतल उठ ना बाई. तिच्या तोंडावर पाणी मार राहील तरी पण ती तिला काही सुधी आहे ना बाई, तिला बेसूद झालेली आहे ती. ए शीतल उठ ना बाई. अरे राव्या तिला पाणी, अरे राव्या तिच्या तोंडावर पाणी मारून बी ती सुधीवर आहे ना. काय झालं काय माहिती, नाही तर पा चक्कर आले असते तर काय माहिती बाबा काय झालं काय नाही, मलाच काही सुधारणा. तिला आधी दवाखान्यात न्यावं लागेल. काय झालं सोन्या, रडू नको रडू नको बाळा, काय नाही झालं तुझ्या मम्मीला, दुखू राहिलं तुझ्या मम्मीचं.
आई तिचं दुखत होतं, तिला मी म्हणलो होतो खोलीमध्ये आराम कर, मग ती किचनमध्ये आली कसं काय? हां तिला म्हणलो होतो मी आराम कर, मग ती किचनमध्ये येऊन कसं काय बेशुद्ध पडली?
अरे बाबा राव्या मी करीत होते चपात्या, मी लाटीत होते पोळ्या, ती आली उठून, ती म्हणली आई उठा मी गोळ्या खाऊन आले, माझं काय एवढं दुखत नाही, मी करीते पोळ्या. मग मला वाटलं तिचं काय एवढं दुखतच नसेल, मग त्याच्यामुळे मी म्हणलं कर बाई, मी गेले सोन्याला घेऊन, मला काय माहिती होतं तिचं एवढं दुखत म्हणून. उठली उठली रे उठली, आली सुधीवर पाणी मारलं तिच्या डोक्यात डोळ्यावर तर उठली ती. मला काय झालं होतं, सगळे इथं का म्हणून जमा झाले, काय झालं होतं मला? मी तर पोळ्या लाटीत होते, मग सगळे कसं काय आले इथं? सोन्या का म्हणून रडू राहिला?
शीतल मी तुला म्हणलो होतं ना तू आराम कर म्हणून, मग तू किचनमध्ये आली कशाला? तो दुखत होता ना, हां कशाला यायचं तू किचनमध्ये? मी म्हणलो होतं ना तुला कमी कामावरून आले तुला दवाखान्यात नेईन म्हणून, लगेच किचनमध्ये आली का तुला कोण बोलवलं होतं?
नाही अहो मी गोळ्या बिळ्या खाल्ल्या, सोन्या दूध दूध करीत होता, मग म्हणलं सोन्याला दूध बी द्यावा, आणि गोळ्या खाल्ल्या होत्या तर मला थोडं बरं वाटत होतं म्हणून मी म्हणलं पोळ्या लाटावा, पण त्याच्यानंतर काय झालं मलाच कळलं नाही. धर उलसं पाणी पिशी तर उठ, पाणी बिणी पिन, थोडं आवरून घेईन दवाखान्यात जाय, आणि सोन्याला राहू दे माझ्या पैसे, आणि तू दवाखान्यातून जाऊन ये. पाणी बिले कडू लागू राहिलं, पाण्याची बी चव लागे ना मला. उठ बरं लवकर जाय, कपडे बिपडे बदल गाऊन झाला आता, गरमाटा साडी नको घालून ये बरं दवाखान्यातून जाऊन, उठ बरं.
बरं आता तिला दवाखान्यात न्यायचं आहे, पण कोणत्या दवाखान्यात नेऊ? तिचं तर लय दुखू राहिलं.
काय नाही इथं आहे ना ह्यो डॉक्टर आहे ना आपल्या इथं, तिथं घेऊन जाय, आणि जर लईच मोठं काही जादा कमी सांगितलं मग तिच्या आईला फोन कर आणि तिच्या आईला बोलून घे आणि तू निघून ये. हां मग तू नको थांबू, कामाची खोळंबे नको करू, चट तिच्या आई राहीन तिच्यापाशी आणि तू ये निघून.
अगं आई पण तिला लय दुखू राहिलं तिचं, इथं नेऊन काय करू? अगं मोठ्या दवाखान्यात नेलं तर मग रक्त लगेच चेक करतील, तपासतील, काय काय नाही सांगतील.
तुला सांगितलंय ना तेवढं करीत जाय तू, जादा पंचायती नको करू, तुला मला नाही इथं घेऊन जाय. हां सगळीकडे सारखे डॉक्टर राहते ना, लहान दवाखाना मोठा दवाखाना काय, मोठा दवाखाना सांगितलं तिच्या आईला फोन कर, चट येईन ती. हा ना नुसती म्हणजे शानी होत्या, लहान लहान डॉक्टर आणि मोठा डॉक्टर, इथं मोठ्या दवाखान्याला काय साधा खर्च येईन काय, आणि मोठ्या दवाखान्यात चट म्हणले तर तिची आई करीन, तिच्या आई चट करीन खर्च, म्हणूनच म्हणलं तिच्या आईला फोन कर म्हणून. आई तुम्ही सोन्याला घेऊन जा, मी ना चपात्या लाटीते, तुम्ही सोन्याला घेऊन जा, चपाती करीते मी. तू बी नीट कर स्वयंपाक खाली, नाही तर तू बी हात पाय नाही तर पाय पोळून आणि करा दवाखान्याच्या भारत्या. तू बी नीट जरा सुधीवर असल्यासारखं काम कर आणि जपून जा जरा, हां बघून जा, नाही तर घाईत नको जाऊ राव्या. हां तिथं गेल्यावर काय होतं काय नाही मला फोन करून सांग. काय झालं सोन्या, का म्हणून रडू राहिला? मम्मी Mummy mummy mummy, पप्पा पप्पा. काय दुखतं तुमचं? तुमचा चेहरा बी पार पडलाय. किती दिवसापासून दुखतंय तुमचं? डॉक्टर, माझं पाच सहा दिवसापासून दुखतं, पण मी कोणालाच नाही सांगितलं. पण आता मला लई त्रास व्हायला लागला. मला चक्कर बी आली होती, त्याच्यामुळे मला दवाखान्यात आणलं. माझं खूप दुखतं, पण मी कोणालाच नाही सांगितलं. असं नाही करायचं. दुखत असलं तर घरात सांगायचं. हां, ते थोडं थोडं होऊन जातं. जास्त झाल्यावर काय करायचं? हां, असं अंगावर नाही रेटायचं दुखणं. हां, अं, बाळ काय आहे तुम्हाला? मुलगा आहे मॅडम मला एक. एक वर्षाचा होऊन गेलेला आहे. का बरं? हां, तुम्हाला दुखणं आलं, मग त्या बाळाला कोणी पाहिलं असेल बरं? हां, कोण पाहिन? हां, आईसारखी काळजी कोणी घेऊ शकतं का बाळाची? असं आपल्या लेकरासाठी तरी असं अंगावर दुखणं नाही काढायचं, सांगायचं घरात. पुढं या बरं बरं थोडं तुमचं चेकअप करूया, मग सांगते मी.
डॉक्टर, काय भानगड आहे नेमकं? कमून हिला चक्कर आली होती?
काही नाही, सगळं नॉर्मल आहे. पण आहे ना, चिडचिड जास्त करीत आहे, रक्ताचं प्रमाण कमी वाटतं, त्याच्यामुळे त्यांना चक्कर आली. त्यांना आहे ना विश्रांतीची गरज आहे. तुम्ही ना त्यांना विश्रांती द्या आणि ना त्यांच्याकडे लक्ष द्या.
डॉक्टर, ती ना लय चिडचिड करीती, एवढ्या एवढ्या गोष्टीवर लय चिडचिड चिडचिड करीती.
अहो, त्याला चिडचिड करीत आहे, तर मग तुम्ही चिडचिड करण्यासारखं काही करायचंच नाही, म्हणजे त्या चिडचिड करणार नाही. त्यांना रक्त कमी आहे काय, त्यांना वेडबीड नाही लागलेलं असं नाही म्हणले मी. तुम्ही चिडचिड करण्यासारखं कारण करीत असता आणि त्याच्यामुळे ते चिडचिड करीत आहे. तुम्हीच जरा शांत व्हा, जरा त्यांना समजून घ्या.
जरा डॉक्टर, तुमची फी बिन तुम्ही गोळ्या औषध दिले ना, त्याचे बी पैसे काढून घ्या आणि झालं.
ते सगळं झालं, पण त्यांना ना आता सहा सात दिवस विश्रांती द्या. आ, म्हणजे ना त्यांचं दुखणं लवकर कवर होईल. नाहीतर आहे ना त्यांना परत दुखणं आहे ना, त्यांच्यात तर दुखणं रेटण्याची कॅपॅसिटी नाही, त्याच्यामुळे ना त्यांना आहे ना वरच्यावर दुखणं येतं. त्यांना आहे ना जरा आराम द्या. का हो सोन्याचे पप्पा, मी जाऊ का? चार पाच दिवस मी जाऊ माझ्या आईच्या इथं. हां, आराम बी भेटन आणि माझी जरा तब्येत बी सुधरन.
हा, बघू बघू, घरी चल, आईला विचारू. आई जर हा म्हणली ना तर मग जाय तू. आईला विचारून मग जाऊ जाय. मी काय सांगू बाबा तुला इथं? चल घरी जाऊन आईला विचारू आणि वाटलंच तर मग मी नेऊन सोडून तुला.
काय रे शांती, काय झालं होतं शीतलला? हां, चक्कर येऊन पडली म्हणतात.
हा, आली होती चक्कर, त्याच्यामुळे पाठवलेलं आहे तिला दवाखान्यात. काही घरी नाही ठेवलं, लगेच एवढ्या बारीक विचार राहिले.
अगं बारीक नाही विचारू राहिलो, आपली काय लेक आणि कोणाची काय लेक? अगं लेक ती लेकच राहती. अं, पैसे दिले होते का भरपूर? डॉक्टरने जर जादा कमी खर्च सांगितला, तिला जादा दुखणं आलेलं असलं मग?
हा, दिलेले, मतलब पुरते दिलेले पै- पैसे. त्या त्याला म्हणलं येतच नाही. आणि जर मोठ्या दवाखान्यात म्हणला डॉक्टरने तर मग तिच्या आईला फोन कर म्हणलेलं आहे. हा, जेवढे तेवढे दिले माझ्याकडं.
अं, बरं आहे बाबा, कामासाठी सुना इथं ठेवायच्या आणि दुखणं आली का आई बाबाच्या घरी काढून द्यायचं. अगं लोक नाव ठेवतील ना आपल्याला. हां, तुला काही लाज बीज आहे का नाही? म्हणे जादा कमी पैसे लागले तर तिच्या आईला फोन कर. हां, शेजार पाजारच्या हसते ना आपल्याला.
शेजार पाजारचे कशाला हसते? हा, सांगायचंच नाही शेजार पाजारच्यांना आमची सून येत नाही आहे का दवाखान्यामुळे तिकडे काढून दिली. आपलं आपण नाही सांगितलं म्हणजे काय लोक काय आपल्या घरात येऊन डोकून पाहत्या का? हा, त्यांचा फोन आलेला आहे. तुम्ही ना तुमच्या थोबड आहे ना गप ठेवा जरा, तुम्हाला आधी सांगते मी.
हॅलो हॅलो आई, मी काय म्हणून राहिलो, शीतलला डॉक्टरनी ना चार पाच दिवस आराम करायला सांगितला.
अरे तू तिच्या पैसे नाही ना, मला तुझ्या संग बोलायचं आहे. किती पैसे लागले दवाखान्याला? डॉक्टरनी मोठ्या दवाखान्यात जायला बियला सांगितलं का? ते विचारू राहिले मी तुला. तिच्यापासून जरा बाजूला होई, नाही तर तिला ऐकू घालशील.
नाही नाही, मी तिच्या पैसे नाही बोल. अगं तिला आहे ना काय एवढा खर्च नाही सांगितला, तिला रक्त कमी आहे, त्याच्यामुळे तिला चक्कर आली म्हणते आणि दुखणार आहे ना, पण तिला आहे ना पाच सहा दिवस डॉक्टरने आराम करायला सांगितला. तेव्हा ती म्हणत होती मी जाते माझ्या आईच्या घरी.
डॉक्टरने परत दवाखान्यात नाही बोलावलं ना का टेस्ट बेस्ट करायला परत मोठ्या दवाखान्यात जा म्हणले डॉक्टर, असं काही नाही म्हणले ना?
नाही नाही परत नाही दवाखान्यात कुठं नाही पाठवलं, फक्त ना आराम करायला सांगितलं, कुठं जायचं नाही, टेस्ट करायची नाही, काही नाही म्हणे, फक्त त्यांना विश्रांती द्या म्हणली. मग ती म्हणून राहिली, मग त्याच्यामुळे म्हणलं तुला विचारावं.
नाही नाही मग नको पाठवू, तिच्या आईबाईला फोन नको करू, नाही पाठवायचं आपल्याला. दवाखाना मोठा मोठ्या दवाखान्यात नाही न्यायचं सांगितलं, मग कशाला ब- पाठवायचं? हां होईन दोन चार दिवसात होईन नीट. मग आता सोन्याची तारीख धरायला बी पाहुणे येते, तिला कुठं काढून द्यायचं? मला वाटलं लय मोठा दवाखाना नाही का, म्हणून मी तिला तुला म्हणलं होतं का तिच्या आईला फोन कर, पैसा पाणी कुठून आणायचा एवढा? ठेवू का तिला घरी घेऊन ये. हां तिला म्हणा सोन्या रडू राहिला म्हणजे ती टपकन येईल.
बरं बरं ठेवू काय, येतो मी तिला घरी घेऊन, नाही करी तिच्या आईला फोन.
बरं आहे बाई सासूबाईचं. हां दुखायला लागलं का जादा पण पैसे लागले का आईला फोन करा, आणि थोडं लहान दवाखान्यात असलं का मग तिथून करून, नाही नाही आईकडे नको पाठवून घरी घेऊन ये. बरं आहे बाई सासूबाई स्वस्तातच पाहते, म्हणजे हिला काय नाही तर सुना काम करायला लागत आहे काय? हां माझं जाऊ दे, पण मी बी तर सुनाच आहे ना आणि ती बी तर सून आहे ना, असं नाही ना? बरं बाई मग मला दुखणं आलं तर मला बी असंच करीन. हां आईकडे दे म्हणून पाठवून. आता मला कळलं बाई, आलं माझ्या लक्षात. जाऊ दे मरू दे, मला तरी काय करायचं, पण माझ्या लक्षात आली ना सासूबाईची चाल, मलाच होईन कामात हातभर. जाईन आईच्या इथं तर पंधरा दिवस यायचे नाही, परत आता ननंदबाईच्या घरचे पाहुणे रावळे येतीन जातीन, मी एकटे काय काय करू? बरं चल दोन तीन दिवस पडून राहीन आणि करेन. आईच्या इकडे गेलं पंधरा तीन हप्ते नाही यायची, जाऊ दे.